पर्यटन स्थळ दूषित दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा करून मानव अधिकारांचे उल्लंघन केल्याप्रकरणी लोणार येथील नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशीर यांची शासनाकडे मागणी. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाणाऱ्या लोणार शहरातील पाणी प्रश्न पेटला. याबाबत लोणार तालुका रेड न्यूज प्रतिनिधी फिरदौस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांनी नगरवासियांना नळ योजनेद्वारे दूषित दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा करून मानवाधिकाराचे उल्लंघन केल्याने त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी विभागीय आयुक्त निधी पांडे यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बुलढाणा जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपाल बशिरे बच्छिरे यांनी केली आहे. नगर परिषद लोणार येथील मुख्याधिकारी यांनी शहरात पिण्याजोगे स्वच्छ पाणी किमान आठवड्यातून एकदा देण्यात यावे, याकरिता डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी अनेक वेळा अर्ज विनंत्या केल्या, निवेदने दिले, मात्र कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. गजानन जाधव यांनी दोन हजार तेवीस साली मे महिन्यात आमरण उपोषणसुद्धा केले होते. तेव्हा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन देऊन दहा दिवसातून एक वेळ स्वच्छ व फिल्टर पाणी पुरवठा करू असे लेखी आश्वासन देऊनसुद्धा मुख्याधिकाऱ्यांनी जाणून बुजून किंवा त्यांना या विषयाचे गांभीर्य लक्षात न आल्याने त्यांनी याकडे डोळेझाक केली आहे व त्यांच्या या कृतीमुळे लोणार शहराला पिवळ्या रंगाचे दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी ते कोणत्याही प्रकारचे फिल्टर न करता जसे तसे धरणातून पाण्याच्या टाकीत व पाण्याच्या टाकीद्वारे वीस ते तीस दिवसातून एक वेळा शहरात नळ योजनेमार्फत सोडण्यात येत आहे. विशेष म्हणजे बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला नगरपालिकेने पाठविलेले पाण्याचे नमुने अहवाल क्रमांक पाचशे सत्याहत्तर आठ दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीसनुसार सदरील पाणी पिण्यास अयोग्य आहे असे मुख्य अणुजीव शास्त्रज्ञ जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा बुलढाणा यांनी लोणार नगरपालिकेला कळविले होते. यानंतरसुद्धा नगरपालिकेकडून सदरील पाण्यावर कुठलीही प्रक्रिया न करता तसेच दूषित पाणी लोणार शहरवासियांना पिण्यासाठी सोड सोडण्यात येत आहे. या कारणाने लोणार शहरातील जनतेच्या आरोग्याला गंभीर असा धोका निर्माण झालेला असून शहरातील शेकडो अल्पवयीन मुले, वृद्ध हे डायरिया, पोटाचे विकार व कावीळ यासारख्या विकाराने ग्रस्त झाले आहेत व याला कारणीभूत नगरपालिका लोणारच्या मुख्याधिकारी या आहेत. त्यांनी जाणून बुजून सर्वसामान्य जनतेस पिवळ्या रंगाचे दूषित दुर्गंधीयुक्त पाणी पिण्यासाठी देऊन संविधान अनुच्छेद एकवीस म्हणजे स्वच्छ पाण्याच्या संदर्भात मूलभूत अधिकाराचे हनन करून हजारो सजीव माणसाच्या जीवाशी खेळत आहे. याकरिता नगरपालिका लोणार मुख्याधिकारी यांच्या विरोधात संविधान अनुच्छेद एकवीसमधील पाण्याविषयीची मूलभूत अधिकाराचा उल्लंघन विरोधात व सर्वसामान्य हजारो लोकांना दूषित पाणी पिण्यासाठी देऊन त्यांच्या प्राणास धोका निर्माण करून त्यांच्या जीवाशी खेळण्याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व अशी फिर्याद निधी पांडे विभागीय आयुक्त यांच्याकडे त्यांच्याशी एक तास चर्चा करून दाखल करण्यात आली आहे. यावर विभागीय आयुक्तांनी उपजिल्हाधिकारी जोग यांना डॉक्टर गोपाल बशिरे यांच्यासमोरच पाण्याचे नमुने घेऊन तपासणीस पाठवा असे आदेश दिले. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख गजाननराव जाधव, उपतालुका प्रमुख परमेश्वर दहातोंडे, श्रीकांत नागरे, राजू बुधवत, श्रीकांत मादनकर, लुकमान कुरेशी, इक्बाल कुरेशी, तानाजी अंबोरे, तानाजी मापारी, असरुबा धारकर, राजू दहातोंडे, गणेश पाटे इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते.